सिन्नरच्या यादवकालीन मंदिरामध्ये आपण ऐश्वर्य मंदिराजवळ आहोत. या मंदिराची घडण रथसप्तमी सारखी केलेली आहे. रथाचा जो आकार असतो त्या पद्धतीने बनवलेलं हे मंदिर आहे. भगवान शिवशंकराचं मंदिर, अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं मंदिर. शेजारीच सरस्वती नदी वाहत, त्याचं दृश्य कसं असेल हे जर आपण डोळ्यासमोर आणलं तर अत्यंत नयनरम्य असा हा परिसर असणार आहे. नदी वाहते आणि तिच्या किनारी हे भगवान शिवशंकराचं मंदिर, रेखीव असं मंदिर आहे. हत्तीच्या शिरावर इथे सगळं हे शिल्प जे तुम्हाला भग्न झालेले दिसतात ते हत्तीचे शिल्प होते हे सगळे, आणि त्याने हत्तींनी तो उचलून धरला आहे अशा स्वरूपाचं हा सगळा बांधकाम होतं. समोरही आपण जर बघितलं तर समोर जो हा मंडप सारखा दिसतोय तो रथाचा समोरचा भाग, ज्याला पूर्वी असं म्हणतात की 7 घोडे रथ ओढून न्यायचे सब, तर त्या पद्धतीचा हा सगळा आकार होता. अत्यंत रेखीव या खांबावर छोटे छोटे शिल्प आहे, काही कथा नाही काही, परंतु ते शिल्पांची झीज मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्यामुळे ते नीट त्याचं आकलन होणं आता शक्य होत नाहीये. परंतु जर यावर चांगला अभ्यास केला गेला, आपलं दुर्दैव असं आहे की आपण आपली संस्कृती नीट जोपासणं, त्या सर्व आपला हा जो सांस्कृतिक ठेवा आहे त्याचं नीट जतन होणं याकडे दुर्लक्ष करतो आणि एक चांगला असा आपला सांस्कृतिक ठेवा काळाच्या ओघात नामशेष होत असतो. म्हणून मग आपल्याला या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. याचं सगळं रचना आपण बघितली तर पुरातत्व विभागाच्या ताब्यात हे सगळ्या गोष्टी आहेत. मध्ये आपण बघूयात या ठिकाणी वर सगळी जी सुंदर अशी नक्षी आपल्याला दिसते, ज्याच्यामध्ये नक्की पुरातन अशा काही गोष्टींचा इतिहास लपलेला असतो. तत्कालीन काळातल्या ज्या सामाजिक भावना असतात त्याचंही रेखाटन इथं झालेलं असतं. मध्ये इथे जरा अंधार आहे, पण मध्ये वर छताला सुद्धा खूप सुंदर अशा ज्या शिल्पाच्या कोरलेल्या घडीव अशा छत आहे, त्याला जरी बघितलं तरी लक्षात येतं की किती सुंदर असा हा सगळा शिल्पकलेचा नमुना आपल्या समोर आहे. मध्ये भगवान शिवशंकराची पिंड आहे आणि इथे महाशिवरात्रीला भाविक खूप सुंदर असा नमस्कार, पूजा बांधत असतात.
मी Sanjay gangawane,
Sinnar. आता आपण ऐश्वर्य मंदिराच्या प्रांगणामध्ये आहोत आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मोठ्या प्रमाणात दगड येऊन पडलेले आहेत आणि खाली दगडी फरशी टाकण्याचं काम सुरू आहे. या सर्व परिसराला त्याच्यामुळे एक नवीन स्वरूप प्राप्त होणार आहे आणि दगडावर मेहनत घेणारे हे मेहनती लोक आपल्या समोर आहेत.
जे दगडाला आकार देत आहेत, फरशीच्या आकाराचा तो कट केला जाईल आणि या सर्व परिसरामध्ये ही दगडी फरशी बसेल. नक्कीच sinnar शहराला, तालुक्याला, महाराष्ट्राला भूषणावं असलेलं ही गोष्ट आहे, कारण या मंदिराचं 12व्या शतकात यादवकालीन असलेलं हे मंदिर आहे. ऐश्वर्य मंदिर म्हणून सिन्नरकर आणि तमाम सर्वजण ओळखतात या मंदिराला. आणि या मंदिराच्या प्रांगणामध्ये ही फरशी बसते, तर या फरशीमुळे या सर्व परिसराचं सुशोभीकरण होणारच आहे. त्याचप्रमाणे मंदिराच्याही आयुष्यात त्यामुळे वाढणार आहेत. अत्यंत सुंदर असं मंदिर जे रथ स्वरूपाचं जे मंदिर मानलं जातं ते शिल्प आहे त्याच्यावर. तर ही मंडळी जी आहेत आपण जरा त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्कार, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही दिवाळीच्या काळातही ह्या दगडाला फोडण्याचं काम करताय, तर त्याबद्दल तुम्ही काय, तुमच्या मनात काय भावना आहे त्या जरा जरा बोला तुम्ही.
आपलं बोलतोय.
बरं, <laughs> त्यांना बोलता येणार नाही, दादा आहेत.
नाही नाही, बोलता ना.
या दिवाळीच्या काळातही तुम्ही कष्टमय काम करतायत, दगड फोडतायत, त्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत, तुमच्याबद्दल काय माहिती, तुम्ही कुठून आलात,
हो, बोला दोन शब्द काय.
मी नांदेडहून आलेलो आहे.
कसं आहे? नांदेडवरून आलात.
नांदेडचे मग आलेले कामाला, असंच तंत्रकामचे ते औरंगाबादचे. तसंच आमचं ते असं हे चालू कुठं चार ठिकाणी काम चालू आहे आमचं.
तुम्ही पूर्ण पहिल्यापासून दगड काम हेच काम करता का?
हो, बचपनपासून पुरा आज्या पंत्यापासून काम हे चालू आहे.
दगडाला आकार देणं,
आकार देणं, फिनिशिंग बनणं, ते सगळं ओके करणं, मग जोडणं जडणं सगळं आमच्याकडे आहे सगळं.
दगडाला आकार देणारी ही माणसं. परंतु मग तुमच्याबरोबर ही लहान मुलं आहेत, ही आता तिथे आई बसलेले आहेत, त्यांच्याबरोबर ती मुलं आहेत, बाकीची मुलं आहेत, तर हे दगड कामच काय शिक्षण वगैरे काही त्या मुलांचं काही
शिक्षण आहे ना सर, शिक्षण त्या लेकराला शिक्षण आहे. आता आमचं जे झालं झालं, पण पुढं शिक्षण चालू आहे त्यांचं.
लेकराचं शिक्षण आहे? हा, मी तेच म्हणणार होतो, दगडाला आपण आकार देतोय तर आपल्या मुलांच्याही भविष्याला आकार दिला पाहिजे, त्यांच्याही शिक्षणाचं. त्यांनी सांगितले की ते मुलं आता शिकतायत आणि एक नवीन आहे, पण त्याबरोबर हे काम पण त्यांना जमतं का मग दगड कट करणं?
नाही नाही नाही, ते आता जमणार नाही.
आता ती कला म्हणजे कुठेतरी असं होतं की पारंपरिक कला मात्र बाजूला जायला लागतात.
नाही कला.
शिक्षण घेताय मुलं ही गोष्ट चांगलीच आहे, पण त्याचबरोबर असं होऊ राहिलं की जे काम, जे कष्टाचं काम, ज्याला कष्ट म्हणलं ती कला पण आहे. दगडाला आकार देणं, जर दगडाला आकार देऊ शकतो जो माणूस तर तो कुठेही आकार देऊ शकेल याची खात्री आहे. पण ती मुलं मात्र शिक्षण घ्यायला लागल्यावर मात्र हे काम दुरावतात, या कामापासून दूर जातात. ही एक शोकांतिका पण आहे.
हा, शिक्षणामुळे, शिक्षणामुळे. हा, शिक्षण.
शिक्षणामुळे असं होतं. काय वाटतं तुम्हाला, मुलांनी केलं पाहिजे काही काम, नाही केलं पाहिजे, काय वाटतं?
नाही
नाही केलं पाहिजे.
नाही, नाही केलं नाही पाहिजे. आता आम्ही इथून जे केले पुरे, आता पुढं नाही जमत लेकरांना. आपल्याला सगळं शिक्षण, आता मग शिक्षण, शिक्षण पाहिजे त्यांना.
नाही नाही, त्यांनी करावा की नाही, आपलं काय म्हणणं काय आहे, शिक्षण पाहिजे. पण आता गंमत अशी, शिकलेल्या मुलांनाही नोकऱ्या नाहीत, काही बाकीचं हे नाही, तर मग काहीतरी काम केलं पाहिजे.
हा, हे तर आहे ना, काही नाही.
मग जे पारंपरिक आपलं काम आहे म्हणजे ते शिकलं तर पाहिजेच, पण ते शिकण्याने जर एक पुढं पोट भरायचं प्रसंग आहे.
मग ते आज
आज तुम्ही काही का?
तर आखरी शेवटी हेच आहे.
तुमच्या याच्यासाठी सांगतो, बेरोजगार लोकांपेक्षा तुम्ही कितीतरी जड आहात त्या सगळ्या लोकांपेक्षा, कारण तुम्ही दगडाचं काम जरी करत असला, तुम्ही तुमच्या कामाचं रोजंदारी चालू आहे काही का होईना. लोक बेकार बसलेले आहेत, शिकलेले आहेत.
त्याला धंदा लावाच लागेल ना लेकराला सुद्धा. म्हणजे कसं, शिक्षण जर फेल झालं तर ते परत एक धंदा आहे.
बरोबर आहे. मी तेच म्हणतोय की शिक्षणाबरोबर आपला जो व्यवसाय आहे किंवा आपली जी कला आहे त्याची सुद्धा जोपासना केली पाहिजे. ती मुलं आहेत, तो ऐकतोय, तो तुझ्या मनापर्यंत जात असेल अशी अपेक्षा बाळगतो. आणि या कामाला दुरावू नका. काम कोणचंही असो, कलेचं काम आहे आपलं, ते आपलं चालू ठेवलं पाहिजे. तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर यूट्यूब चॅनल हे फक्त मनोरंजनापुरतंच नाही, तर ते ज्ञानवर्धकही असावं. नुसतं ज्ञानच वाढून उपयोग नाही, तर ते संवेदनशील सुद्धा असावं. या दृष्टिकोनातून आम्ही आपल्या या तुमच्या, आमच्या, आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक वेगळा दृष्टिकोन देण्याचं काम हाती घेत आहोत आणि तुम्ही सर्वजण साथ द्याल याची आम्हाला खात्री आहे. नक्की बघा तुमचा, आमचा, आपल्या सर्वांचा यूट्यूब चॅनल आणि सबस्क्राईब.